नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या कोरोची येथील ग्रामसभेत कोरोची तंटामुक्ती अध्यक्ष निवड रद्द झाल्याने चांगलाच गदारोळ निर्माण झाला. हातकणंगले तालुक्यातील कोरोची ग्रामपंचायतीच्या हद्दीत नुकत्याच झालेल्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेच्या अध्यक्षपदाची निवड नेमकी का रद्द करण्यात आली आहे, अशी कुजबूज नागरिकात सुरू झाली. या अनपेक्षित निर्णयामुळे स्थानिक राजकीय वर्तुळात आणि ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली. गावातील शांतता आणि सलोखा टिकवण्यासाठी महत्त्वाची मानली जाणारी तंटामुक्त समितीची स्थापना आणि अध्यक्षपदाची निवड प्रक्रिया ग्रामसभेत पार पडणार होती. पण ऐनवेळी तंटामुक्ती अध्यक्षपदावरूनच तंटा निर्माण झाल्याने ही चांगलीच तारांबळ उडाली. यावेळी कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामसेवक व सर्व सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.
हा जो विषय ऐका, हा जो विषय आहे तो आपण या विषयावर पुन्हा चर्चा करण्यासाठी हा विषय आपण पुढे ढकलू. याबाबत आपण विशेष सभा लावू.
5 मिनिटं, एक निर्णय सांगतो. निर्णय सांगतो. गावात तंट्याने तंटा कुठला करणार नाही. एक मिनिट साहेब, जरा 2 मिनिट थांबा.
आम्ही
सभा व्हायलाच पाहिजे.
2 मिनिट साहेब, दंगा बंद करा. 2 मिनिट दंगा बंद करा. बंद करा दंगा. निर्णय माझा ऐका. ए, जरा थांबा. अहो, थांबा जरा. 2 मिनिट शांत करा. तंट्याने कुठल्याही तंटामुक्त अध्यक्षाची मला गरज नाही. तंट्याचा मिटवायला मी आणि पोलीस पाटील सक्षम आहे.
या ठिकाणी त्याचा निर्णय ग्रामपंचायत घेईल, त्यामुळे आपण सभा संपली असं जाहीर करतो. आपल्या आपल्या घरात जावा.